महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या SBN Marathi वृत्तवाहिनीवर.
मिरज प्रभाग 5 मध्ये भाजपच्या प्रचाराचा झंझावात, आमदार खाडेंच्या विकास कामांचे काँग्रेसकडून श्रेय लाटण्याचा प्रयत्न, राकेश शिंदे. मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली असून मतदारांकडून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. आज गोदडमळा येथे विविध भागांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी पदयात्रा काढून येथील दर्गा तसेच विविध मंदिरांमध्ये आशीर्वाद घेतला. भाजपला मत म्हणजे विकासाला मत हा नारा देत उमेदवार राकेश शिंदे, राजकुमार कवाडे, बिस्मिल्ला शेख आणि मीनाक्षी चौगुले यांनी प्रभागात जनसंपर्क वाढवला आहे. आमदार खाडेंचा निधी दिला, पण विरोधक उमेदवार श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत. राकेश शिंदे यांनी काँग्रेसच्या माजी नगरसेवकांवर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी कोणताही राजकीय भेदभाव न करता प्रभाग क्रमांक 5च्या विकास कामासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीतून प्रभागातील रस्ते, गटारी आणि मूलभूत सुविधांची कामे मार्गी लागली आहेत. मात्र दुर्दैवाने काँग्रेसचे माजी नगरसेवक या कामांचे श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. जनतेला सत्य माहीत असून विकास नेमका कोणी केला हे मतदार विसरलेले नाहीत. विकासासाठी भाजपला साथ देण्याचे आवाहन चारही उमेदवारांनी केलेलं आहे. प्रभागाचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास करायचा असेल तर भाजपच्या पॅनलला निवडून देणे गरजेचे आहे, असे मत उमेदवारांनी व्यक्त केले. आमदार खाडेंच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक रुपया विकासासाठी खर्च करणार, रखडलेले कामे पूर्ण करण्यासाठी भाजपाचे चारही उमेदवार कटिबद्ध आहेत. प्रभागातील नागरिकांनी भूलथापांना बळी न पडता विकासाच्या बाजूने म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन राकेश शिंदे आणि इतर उमेदवारांनी केले आहे.
नमस्ते. वार्ड क्रमांक 5 मध्ये आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे पॅनल इथे आज आम्ही प्रचारासाठी फिरत आहे. तर इथे फिरत असताना आम्हाला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि जे काँग्रेसचे गेल्या वेळेला जे नगरसेवक होते ते त्यांच्याकडून कोणत्याही कामाची पोचपावती येत नाही आहे त्या गोष्टीचे, आणि जे जी कामं इथे झालेले आहेत त्या कामाची पोचपावती आज आम्ही भाऊंच्या सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून जे जे कामं झालेले आहेत त्यांची घरोघरी आम्ही हे वचनस्फूर्ती भाऊंची पॉम्पलेट आम्ही देत आहे. त्यामुळे लोकांच्या लक्षात येत आहे की आता जी कामं झालेली आहेत ती फक्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेली आहेत आणि लोकांच्या जो एक हे होतं जे नगरसेवकांनी जे सांगितले होतं की ही कामं आम्ही केले ते त्या लोकांपर्यंत आम्ही हे पोहोचल्यामुळे त्यांच्या लक्षात आलेलं आहे की जी कामं झालेली आहेत ती कामंसुद्धा भारतीय जनता पार्टीनेच केलेली आहेत. आणि लोकांच्यातून आत्ता ज्या समस्यांचा जे एक प्रतिसाद उमटत आहे त्याचा समस्याचा डोंगर सगळा झालेला आहे या वार्डात आपल्या. त्यामुळं आम्हाला या नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि भविष्यात आम्हाला जे कामं करायचे आहेत भारतीय जनता पार्टीतून ते आम्ही भरपूररित्या या आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करेन.
आणि ज्या भारतीय जनता पार्टीनं आम्हाला जी संधी दिलेली आहे उमेदवारीची, त्या संधीचे सोनं आम्ही 100% आम्ही पूर्ण करून आणि नागरिकांकडून चांगल्या सुखसुविधा आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. तर नागरिकांना एक आमची विनंती आहे की यावेळेला आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला प्रचंड मताई विजय करून येत्या 15 तारखेला मतदान करून विजयी करा आमच्या पॅनलला.
Bureau report, SBN Marathi, Miraj.